नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? तर अनुष्काचं चाललंय शाळेचं आवरायचं, डबं वगैरे भरून सगळं त्यांचं आवरून दिलेलं आहे. तिच्या विण्या बांधायच्यात पण नको म्हणते ती. तर तिचं चाललंय तिला काहीतरी एक्स्ट्रा खायला न्यायचं आहे. गोड काय नेते?
काहीतरी नाही.
काहीतरी नेते. बरं नाही काय न्यायचं आहे ती. आणि सकाळ धरणं एक डोकंदुखी झाली माझ्या मागं, तुम्हाला दाखवते काय डोकंदुखी झाली ती. कुठं गेला माणूस बरं ती? हो काय काय चाललं असेल सांगा बरं. टेप घेऊन सकाळ धरणं मोजायचं आणि आखायचं काम चालू आहे. तर एक मिनिट आपण तिथं जाऊ. काय चाललंय हो? होय
काय नाही असं.
असंच म्हणजे तुम्हाला सांगितलं समजत नाही का?
मजा मजा. काय?
आधी घराचं काच आणि दरवाजा आणि सगळं झाकून ही बघायचं आणि मग झाडं लावायची बघायची.
हो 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 हो.
हो हो नाही काय एक बिल निघले 30-40 हजाराचं आणि तेव्हापासून डोक्यात घेऊन बसले की मला गार्डन करायचंय घरापुढं, मला गार्डन करायचंय घरापुढं. झाडं नंतर लावा, आधी काचाचं नाही तर दरवाजाचं एक उडलं तरी काम होऊन जाईल. डोकं काय खाऊ नका.
अगं
अगन बघ तसलं काय होऊ नका. मी नीट सांगते, नाही तर मी इथं राहणार नाही आता.
झाड बरं मित्रांनो, तुम्ही मला सांगा, एवढं भारी घर बांधलंय आणि घरामोर एक पण
हा एवढं भारी घर बांधलंय पण पाऊस आल्यावर गळतं.
राह्यापुरतं झालंय तू.
नाही झालं, नाही झालं.
हा काय होतंय मित्रांनो, आता तुम्हीच मला सांगा, एवढं भारी घर बांधलंय आणि ही पावसाचा दिवस आहे, त्या पावसा
कसलं भारी बांधलंय, निम्म तसंच काम ठेवलंय आणि कसलं असं म्हणलंच नाही पाहिजे तुम्ही, लय भारी घर बांधलंय.
अगं त्याचा विषय नाही ग, माझ्यासाठी भारी, माझं स्वप्नातलं घर आहे.
घर पूर्ण झाल्याशिवाय म्हणतच नाही तर माझं घर भारी झालंय.
तसं नाही ग, पण झाड पण महत्वाचे आहेत बा.
तसं नाही, झाडं लावायची पण नियोजनाने लावा, तुमचं घराचं सगळं काम करा आणि मग झाडं लावा.
कसा का तर मग किरकिर करते या व्हिडिओ काढायची व्हिडिओ.
नाही तर खरंच मी सगळ्यांना सांगते बरं का, मी इथं राहत नसते, मी राहत नसते. तुम्ही झाडं जर लावली तर मी इथं राहत नसते.
अरे तसं, अरे पण झाड महत्वाचे आहेत का नाही?
तुम्ही हाय आजी पैसे आल हो आहेत
बरोबर, झाड महत्वाचे आहेत का नाही? हा, पुन्हा पावसाचा दिवस निघून चालले आहेत, पाऊस झालेला महिना झाला का?
झाड.
हा, माझे तर मग तू समजून घे ना.
मी तुम्ही कधी झाडं लावा, मी उन्हाळ्यात त्याला विहिरीहून पाणी आणून घालते झाडांना, पण तुम्ही झाडं आता लावा.
अगं झाडांवर पावसाळ्यात झाडं लागून निघत्यात, उन्हाळ्यात निघत नाहीत. लय बावाटवाणी करू नका तू, समजून घे मला थोडं. झाडं पण महत्वाची आहेत का?
नाही.
किती हो का मित्रांनो, जास्त नाही. JCB लावून ताल काढायची, थोडीफार खड्डे खांदायची, तिथली माती आणून टाकायची. आणि झाडाला आता उरुळी कांचनला निघालोय मी, म्हणजे चौकशी करून यावं म्हणलं. तिकडं नर्सरी खूप आहेत, तर अंदाजे त्याला
हा, झाडं लावणार कशाची तुम्ही मला सांगा.
नारळाची झाडं लावायची, चिकूची लावायची, आंब्याची लावायची, जांभळीचं लावायचं. जे आपलं टोटल रान आहे सगळीकडं ते बांधानी लावायची, मस्तपैकी डिझाईन करायची. हे तर एकदम मस्त करायचं, सगळी जिथली तिथं लावायचं. माझ्याला काय डोक्यात आहे, मी बाहेर गेल्यानंतर मी बघतो झाडं बघितली
टाइम आहे त्याला. तुम्ही बघचाल किती पण काय, पण टाइम आहे त्याला. आम्ही पण लय भारी भारी दरवाजा काचा बघतो घरांना. आणि असं कुठंच माणूस बघितला नाही की घराचा दरवाजा काचा बसवायच्या ठेवून पुढं आधी गार्डनला न्यायलाच पैसे घालवणार.
तसं नाही.
त्याच्यामुळे मी नीट सांगते.
गार्डन म्हणजे झाडं लावायचे मूर्ख.
काय
उन्हाळ्यात काय होतं असं सावलीला ह्याला बसायला ह्याला
नाही नाही, तसं पण हो का, किती मस्त वाटतंय सांगा बरं. सगळी झाडच आहेत का नाही? आणि काही वांग्याची ह्याची झाडं लावले आहेत की झाडच आहेत की. अख्ख्या उन्हाळ्यात सगळे ह्या किती जणांनी सांगा बरं वांगी खाल्ली.
खाली.
हा मग उन्हाळ्यात का ना मी ती झाडं आणलीच का नाही? बोला पुढं. दरवाजा बसवणार आहे का
झाड गार्डनचं काय, गार्डन महत्वाचं आहे.
पुढच्या वर्षी? ह्या वर्षी फक्त घरातच बघायचं.
पुढच्या वर्षी पुन्हा चुकून सुद्धा म्हणू नका झाडं लावायचे. आणि मी झाडं इथे आसपास सुद्धा लावून द्यायचो नाही.
हा नाही म्हणत, मी आणून लावणार माझी मी.
हा हा नाही नाही, मी झाड सुद्धा येऊन दे, मी झाडच लावून देणार नाही आयुष्यात, लावायचो नाही पुन्हा, तुला सांगतोय.
घराचं काम झालं ना.
झाडं महत्वाची इथं या दिवसात झाडं लागून निघत्यान, मुळ्या खाली जातात बुडापर्यंत.
नाही
पुन्हा झाडं आयुष्यभर यायची नाही तर पुन्हा पुढल्या वर्षी वाट बघायला लागेल एक वर्ष.
नाही,
झाडं झाडं झाडांवर प्रेम करायला शिक थोडं, झाडं महत्वाची.
अहो झाडं ऐका ना, एवढी बार तुम्ही दरवाजा नाही तर काच बसवून घ्या, तेवढी दोन कामं करा आणि तुम्हाला काय झाडं लावायचे ते लावा. मग नंतर मी तुम्हाला म्हणणार नाही हे करा आणि ते करा.
तिकडे बघ दादाच्या घरी कसं दिसतंय.
इकडं बी भारी दिसतंय.
मला आलं की नाव ठेवतात की म्हणतात तू झाड का लावा ना, तुला कोण काय म्हणत नाही, मला म्हणतात.
हा असते का ते मजबुरी, झाडं लावायची पण सोपी नाही. जेसीबी बोलवायचा,
ते दरवाजा वाचून काय नडलेलं नाही, काचाचं काम होतंय तुला एका.
जेसीबी बोलवायचा, खड्डे काढायचं, त्यात काळी माती आणून टाकायची, झाडाची रोपं आणायची.
हा आहे की माती काढून ठेवली तिथं, तुला माहिती.
रोपं आणायची आता नारळ ह्याचं रोप आणायचं म्हणलं तर एक रोप कितीला बसतं?
500 रुपयाला बसतंय.
500 रुपयाला.
हा
हा तर तुम्हाला 10 तरी आणावं लागतं.
10 नाही 20 आणायचे.
20
हा त्याचं केलंय नियोजन का तू ना,
एकदम इतकी नका आणू.
तुझ्या नाही डोक्यात येणार का, झाडं ही झाडं असतात
ग बसाव तुम्ही.
लागते माझ्या
तुम्ही डोकं खाल्लंय सकाळ ना माझं.
इथं आकायचं मला सगळं इथं.
काहीच नका करू, मी सगळं पुसून टाकणार तुम्ही गेलो की. तुम्ही काय कराच तिथं, तुमच्याच मागं लागणार आहे मी आता.
सायकल पडती.
हाय
किती बस झालं.
काय गार्डन करायचंय काय माहिती ह्यांना. आता सगळी हो घराच्या कडेने तर झाडच आहेत
तेवढीच आहे फक्त इकडे.
आणि ऑक्सिजन म्हणाल तर असलीच झाडं पाहिजे असतात ऑक्सिजनसाठी. काय पाहिजे अजून, कसं पाहिजे काय माहिती ह्या माणसाला.
होय भो. आय मराठी कळतं का? या जरा इकडं. जीव पप्पाला काय झालंय का नेमकं? चाललं काम.
तुझ्या नादी लागाय मला नाही.
झाडं बिड बघाय जाऊ नका आताच, पुढच्या 2 महिन्यात लावूया. गेलं. चिव, काय होतंय पप्पांना? हाय काय माहित. बर चला आपलं कांगवा तेलाचं ह्याचं घेऊन या.
विचार कसं विचारले?
डोकं विचारून तुमचं तुम्हाला ह्यांना शाळेत आवरून लावावं लागेल. तर जाऊ द्या, त्यांचं काय डोक्यात असेल ते करू द्या, मरूया तिकडं. काय आहे. आपल्या राहायसारखं झालंय. बरंच काम बाकी आहे माझं अजून. भांडी घासायचे आहेत, कपडे धुवायचे आहेत. कुठं थमकी विचारते डोकं. अनुष्का हो का, हो का, हो का. I I I I I I I I. Anushka कशाला चल चल म्हणते, तिचं डोकं विचारायचं राहिलंय. ऐ मी विचारते की डोकं. चिऊ मी पप्पांना फोन करून बोलवीन बर का. टिफिन बॅग उचल लवकर. ए चल ना. हा चल, मी विचारते डोकं. चल अनुष्का इकडे. काय करावं त्या रागाचं तर काय माहिती. अनुष्काच्या आणि माझ्या जीवाला लय कार या.
नाही ग, मी सारखं तिला म्हणते चल चल. डोकं विचारायचं राहिलं.
तिच्या विण्या पाडायच्या तर चांगल्या अनुष्काने बांधल्यात, पण तिला पटाना. तुझ्याकडूनच विचारायचंय. आणि हे स्वयंपाक वगैरे सगळ्यांचे जेवण वगैरे उरकोस तिला काय दम नाही का. अनुष्का आता तिला म्हणली चल चिव शाळेत लवकर, तुझंच राहिले उरका. तिला आला राग आणि रागाने गेली बाय आमची मग. तर चला आता मस्त विण्या बांधते. कशा विण्या बांधल्यात तुम्ही सांगा कमेंट करून. हा
घातलंच नाही मी तिच्या.
घातले दाखव चिव कशा घातल्यात. हा थांबा हो का, तिला असं विणून हो का, इकडं बघ, इकडं इकडं असं विणून, इकडं असं विणून, रोज नवीन नवीन फॅशन आहे का नाही?
ए चला अगं उशीर झालाय.
बरं चला आता, आता जायचं ना. आता थोडासा गंध कुठे, गंध लाव तिला,
मी लावते, मी लावते, मी लावते.
लाव. <laughs> तू बस पुढे चल. अनुष्काचं डोकं विचारते. चला त्यांना उशीर झालाय, 10 वाजलेले शाळेला. अनुष्का शाळा किती भरती?
अगं म्हणजे 10:50ला परिपाठ चालू होतो आणि 11ला संपतो, म्हणजे 11ला शाळा भरते.
10:50ला परिपाठ चालू होतो. बस चल. विण्या बांधल्या असतात तुझ्या अगं.
राहू दे.
तर असू द्या, चालल्यात आता शाळेत. उरकून हो का कसं डोकं विचारलं हिने, हो का गुतडा तसंच सारा केसात आहे गुतडा.
का किती काय ग
काय अगं लय येडी या.
अगं विचारणार होत्यात ती मासं चरत असते.
<laughs> काय आता वाटतंय ना मस्त.
बरं मला
हा चला आता जायचंय शाळेत.
धर विचार का
बाय सगळ्यांना कर बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा.
व्हिडिओ कसं वाटलं सांगा.
हा आणि आमच्या चिऊचा राग बी कसा वाटला ते सांगा. बाय सगळ्यांना.
जरा राग.